रविवार पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. लूकलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. प्रेषित प्रभूला म्हणाले, आमचा विश्वास वाढवा. प्रभू म्हणाला, तुम्हामध्ये मोहरीच्या दाण्याएवढा विश्वास असेल तर या तुतीच्या झाडाला तू मुळासकट उपटून समुद्रात लावली जा असे तुम्ही सांगताच ती तुमचे ऐकले. तुम्हापैकी असा कोण आहे की त्याचा नांगरणा नांगरणारा किंवा मेंढरे राखणारा नोकर शेतातून आल्यावर तो त्याला म्हणेल, आताच येऊन जेवावयास बस. उलट माझे जेवण तयार कर, माझे खाणेपिणे होईपर्यंत कंबर बांधून माझी सेवा कर आणि मग तू खा आणि पी, असे तो त्याला म्हणाला म्हणणार नाही काय? सांगितलेली कामे नोकर नोकराने केली म्हणून तो त्याचे उपकार मानतो काय? त्याप्रमाणे तुम्हाला सांगितलेली सर्व कामे केल्यावर आम्ही निरुपयोगी नोकर आहो, आम्ही आमचे कर्तव्य केले आहे असे म्हणा. चिंतन. श्रद्धा म्हणजे केवळ भक्ती नसते. श्रद्धा म्हणजे केवळ ईशज्ञानसुद्धा नसते. ती तर एक बांधिलकी असते. शेंडी तुटो की पारंबी तुटो, आपण कोणत्याही परिस्थितीत आपल्या परमेश्वराला सोडायचे नाही अशा प्रकारचा दृढ निश्चय त्या बांधिलकीच्या मागे असतो. आजची वाचने या बांधिलकीविषयी आपल्याला तीन गोष्टीवर चिंतन करायला लावतात. श्रद्धा ही दुःख आणि मोहरीच्या मोहाच्या भट्टीतून तापून सुलाखून निघालेली असावी लागते. आजच्या पहिल्या वाचनात संदेष्टा हबक्कूक देवाला प्रश्न विचारतो की आपल्यावर हे संकट का आलेले आहे? मात्र त्याचबरोबर तो अशी श्रद्धा देखील प्रकट करतो की नीतिमान विश्वासाने जगेल. आपल्या जीवनात आपल्याला कितीही त्रास सहन करावा लागला तरीही आपण देवाच्या नावाचा गौरवच करू असा निर्धार या पुस्तकाच्या शेवटी हबक्कूकने बोलून दाखवलेला आहे. श्रद्धा ही सुखाच्या आणि दुःखाच्या प्रसंगा प्रसंगी देखील टिकवून ठेवता आली पाहिजे. दुसऱ्या वाचनात संत पॉल तिमथ्याला परंपरेने मिळालेल्या श्रद्धेत टिकून राहण्यास पाचारण करीत आहे. ही श्रद्धा त्याला आपली आई युनिकी आणि आपली आजी लोईस याच्याकडून मिळालेला आहे याची संत पॉल त्याला आठवण करून देतो. श्रद्धेचे पालन या जगात मालक म्हणून बनून नव्हे तर सेवक बनून करायचे असते. थोडीशी श्रद्धा देखील मोठी मोठी अद्भुत कृत्य करू शकते. तुटीचे झाड सहज सहज उपटून काढता येत नाही, ते खणावे लागते. श्रद्धेने कठीण व अश अशक्य गोष्टी देखील सहजसाध्य करता येतात असे येशू शिकवतो. येथे श्रद्धेचे प्रमाण नव्हे तर श्रद्धेचा अस्सलपणा महत्त्वाचा आहे. अशी श्रद्धा बाळगणारा मनुष्य आपल्या श्रद्धेला आलेल्या फळाचे श्रेय कधीच स्वतःकडे घेत नाही, तर आपण केवळ निरुपयोगी सेवक आहोत आणि आपले आणि आपण आपले कर्तव्य केले अशी भावना जपतो. एक सेवक म्हणून मोहाच्या आणि दुःखाच्या प्रसंगी मी माझी श्रद्धा कशी जोपासतो? आमेन.